हॅलो नमस्कार. तर आता आलो आम्ही गावाकडे आलो आणि इथं मागं बघा चेंबर चालू आहे. आणि आता चालू आहे, अर्धा तास झालं घरातलं सगळी साफसफाई केली, झाडून वगैरे घेतलं. आणि बड्डे आहे आज माझ्या चुलत देराच्या मुलाचा, तर त्यामुळे आलोय, राहणार आहे कारण बड्डेला वेळच लागेल आणि मग घरी कधी थंडीत आता नको जायला, त्यामुळे मग मुक्काम आहे. मी तसं पण उद्या संध्याकाळ तुम्हाला दाखवते. आमचे वाटेकरी पाणी द्यायला लागले. तरी बघा हे आहेत आमचे वाटेकरी आणि इथं मका लावली अजून एकदा, म्हणजे मी दाखवले होते ना, म्हणजे मकाच असते जास्त करून, तर आताच लावली बहुतेक, पाणी द्यायला लागले. आणि हे मस्त असा चेंबर, संचितला ये म्हणलं तर संचित काय आला नाही, त्याला माहिती असतं तर लगेच आला असता पाण्यात खेळायला. इथून असं पाणी जाते आणि छान आता आता जवळपास एक सव्वा चार साडेचार तर होत आलेत. आणि इथं ऊस आहे आणि इथं मला वाटते दुसऱ्या का तिसऱ्या वेळेस ते मका आहे आता, इथं दुसऱ्या वेळेस आहे बहुतेक. तर ह्याच्या अगोदर मी दाखवलेले कणीस वगैरे काढलेले ते ह्याच्यातलंच. नंतर आता आता पण मध्ये पावसाने खराब झाले ते काढून बहुतेक आता हे वेगळी लावली असं काहीतरी झालंय. आणि इकडं वरती पण मकाच लावले. आणि हे इकडं आहे बड्डे, तर आम्ही जाणार आहे आता आवरायचं, साडी वगैरे घालायची अजून मला, वेळच लागणार आहे त्यामुळे नको म्हणलं तयार व्हायला. हे आहेत आमच्या संजीचे बाप्पा फिरायला लागलेत आपलं खाली जाऊन. गवत भरपूर भरपूर गवत वाढले. बटरफ्लाय अवा कलरफुल, हे बघा इथं कलरफुल अशी किती छान बटरफ्लाय आहे. भरपूर आहे का, कुठे गेली काय माहिती. तिथं गवत जास्त आहे तिथं किती छान अशा बटरफ्लाय बघायला मिळते आपल्या. फुलं पाखरू छान किती दिसते. इथं बसलंय बघा, कलर वेगळाच आहे. हे बघा इथं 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 गेलं काय उडून कुठं मला दिसेना पण आता इथंच हे बघा, इथं बसलंय असं छोटंसं. हे बघा गवत खूप जास्त आहे. विहिरीला पाणी किती आहे बघू. हो गवत वाढले भरपूर इकडं. आहे का पाणी? तरी कमी झाले की मी ह्याच्या अगोदर आलते तेव्हा भरपूर पाणी होतं.
आता कमी कमीच होत जाणार आता.
पण स्वच्छ पाणी आहे ना. तर पाणी दिलं इथं सगळीकडं नारळाच्या झाडांना असं. आणि इथं शहाळाचे तयार झालेत नारळ. तर आता आम्ही तीन काढणार आहेत पिण्यासाठी आम्ही तिघांना. तर हे बघा इकडं चालले स्टूल आणायला चाललेत ते. आणि मग मस्त असं नारळाचं पाणी प्यायचं, तयार व्हायचं आणि मग जायचं बड्डेला आता निवांत. आणि त्यांना काय काय लावलं होतं आणि मी असली घातली हिलची चप्पल, त्यामुळे हे सगळं मातीमध्ये असं आत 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 चालले. नाहीतर मी नेहमी शूज घालून येत असते, पण आता साडी वगैरे घालायची आहे त्यामुळे म्हणलं नकोच, शूज काय बरं दिसत नाही ते. पण आता वाटायला लागले शूज आणले असते तर बरं झालं असतं. तिथे सीताफळाचं छोटं झाड आले आणि भरपूर अशी नारळ लागले त्याला. तर हे काढायचं आता. हे बघा किती आलेत नारळ, बघा एकदम भारी आलेत नारळ. आणि बरोबर शहाळ्याचं पाणी पिण्यासारखे आहेत. असं मलईसुद्धा झाले नाही तयार, भरपूर आहेत. त्यातले पण मोठे मोठे बघायचे आणि तीन काढायचे आणि मस्त एन्जॉय. पडते काय? द्या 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 माझ्या हातात. वा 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 वा. असं द्या, सोडा. अजून एक काढा, अजून दोन, एक नाही.
हे संचित कुठं चाललंय?
संचित कुठे चाललंय रे? नको जाऊ इकडे, नारळ पाणी प्यायला
कुठे चाललंय?
ये चल पट, नको राहू दे, ये चल पटकन. वेळाने चल. येते खाताला.
हे काढू की.
हा बसले व्यवस्थित. टूल तुला तर काय नाही, तसं नसतं, त्याला पकडच व्यवस्थित हाताने पकडायला लागतंय.
इकडं पाहिजे पण काय तर मारायला नाही की त्यांच्याला घेऊन यायला हवं का याच्यावर फ्रीजवर?
मारायला देऊ का मी? देऊ का काहीतरी? ते ते असं कोयता इथे आणू का?
हां, त्यांनी घेऊन बघू प्रयत्न करू.
कोयता इथे आणू.
थांब थांब.
तर नारळवरती हाताला येत नाही, त्यामुळे एक कोयता घ्यायला घेतलाय मी. असं आणि क्र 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 कापलं ना हे होते लगेच. हा हा कोणतं म्हणते जिलेबी खायला ये, मला नाही बरं का, इकडं कोणतं म्हणते तर पटकन होते कापून ते. हा तुम्ही व्यवस्थित ते घालत नाही आतमध्ये. हा हलवा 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 निघते, हलवा निघते. धरू का मी? अरे पडला बघा बरं कसा पटकन पडला. अजून एक आता नाही, गरंगळत गेला खाली. चार पडता पडला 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 पलीकडे साईडला. बस झाली चार, बस. हळू उतरा. धरू का मी?
बोलो.
घ्या पाणी प्यायला, ताजे ताजे पाणी द्या माझ्या हातात. ते ते दोन माझ्या हातात द्या. हा, चिखल लागलाय.
चिखल चिखल लागेल ड्रेसला सगळं.
चिखल नाही नाही मी बघितलं की. तर बघा चार नारळ काढलेत, आता तीन नारळाचं नारळ पाणी काढते मी. आणि इथं बाहेरच काढून आता बाहेरच प्यायचं. मी चाकू आणते एक चाकू आणि तांब्या. आता दिसतोय तर वरून कोवळा, पण आता काही सांगू शकत नाही कोवळा आहे का नाही आतून. तर हे दोन चाकू घेऊया, धुते मी आता ह्यांना.
हे का आता मम्मी ना नळाचं पाणी करायला लागली, कसलं करायला लागली काय माहिती. हे ना ग
एक विकत आणून ठेवायला पाहिजे.
हो स्ट्रॉचं मग काय असं अडचण येते किती कधी तर येतोय नारळ तर एक स्ट्रॉ काय
अगं ते हे आहे की हे ना कुठं आपलं बस हे हे कोयता कसला
काय आहे
कोय कोय
मग कोयत्याने होतंय हे.
कोयत्यानं हो थोडंच काढायचं. काढलं की होल पडते.
हे काय कोवळच आहे हो.
शब्द रूप शक्ती देवावर रूप भक्ती. गावाकडे असलं असते. पडला काय नारळ?
हां, पाणी दिलंय चिखलात पडलाय धुवायचं.
हे बघ झालं आपलं तयार.
आता हानवर नाही
अंगावर पाणी येतंय म्हणून
उड दे, मी इथं जवळच आहे. म्हणजे
नीट व्हिडिओ तर काढ, कसा हलवायला लागलाय.
नाही कुठे येते?
येते.
केक आला बाबा, केक आला, लवकर आला.
हा
वाव वाव वाव.
कुठं आहे? हा कुठं आहे ल पाणी?
हे काय तर दर तुला देते काढून, बंद करू नको.
बंद करू का?
हां, चालू केलं.
त्याला सांगितलं तिसरंच करतो. तू नारळाचं पाणी पी आणि जा.
कुठं
संध्याकाळच्या वेळेस चहाच्या टायमिंगला नारळाचं पाणी, चहाच्या टायमिंगला ना आपण आपण ना स्ट्रॉ आणायच पाहिजेत खरं.
हम्म? आणू आता एक सेट मिळतो की होलसेल एक संचित नीट बस.
एक ग्लास भरून पाणी निघालं, अजून निघतेच पाणी, पण धर घे पी पी तू पी आणि तुला जेवढं पाहिजे तेवढं पी, बाकीचं नंतर आहे मी पप्पा पी, सांडू नको.
येऊ नको मला अर्ध घे.
कसं आहे?
आहे बरं,
बरं आहे मग राहू दे, ते नाही प्यायचं तर. इतकं तर आता तुला आयुष्यात पाणी कधी प्यायला मिळणार नाही.
फेकू काय?
इथं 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 शेतात नारळाचं झाड काढले, तू जिंदगीमध्ये कधी कुठं बाहेर गेला तर एवढं ताजं ताजं नारळाचं पाणी प्यायला मिळणार नाही. झाडाचा नारळ काढला की लगेच काढला तसं पोटात पाणी. काय हो, बरोबर का नाही? हा, तुझ्या लाईफमध्ये तू कधी सोनकं सोडलं तर तू एवढं ताजं पाणी पिणार नाही.
बरोबर ग बस.
बरोबर बरोबर.